आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जत नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11मधून सौ तस्लीम सद्दाम अत्तार ओबीसीमधून काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढविणार. जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला जोरदार सुरुवात झाली असून सर्वच पक्षाच्या उमेदवारांनी आता जोरदार तयारी केल्याचे दिसून येत आहे. काँग्रेस पक्षाकडून जत नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11मधून युवा नेते माननीय सद्दाम अत्तार यांच्या सुविध पत्नी सौ तस्लीम सद्दाम अत्तार या प्रभाग क्रमांक 11मधून काँग्रेस पक्षाकडून निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. सध्या गेल्या 4 ते 5 दिवसापासून त्यांनी जोरदार तयारी केलेली आहे. सद्दाम अत्तार हे युवा नेते आहेत. गेले अनेक वर्षे त्यांनी जत शहरातील अनेक वेगवेगळ्या योजना प्रभागामध्ये राबविण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. शासनाच्या ज्या योजना आहेत त्या नगरपरिषदेच्या माध्यमातून राबविण्याचा त्यांनी सातत्याने प्रयत्न करणार आहे. येणाऱ्या निवडणुकीनंतर शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या प्रभागामध्ये राबवून सुंदर प्रभाग व स्वच्छ प्रभाग करण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. त्यांच्या सुविध पत्नी सौ तस्लीम सद्दाम अत्तार हे या प्रभागातून निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. काँग्रेस पक्षाकडे त्यांनी जोरदार मागणी केली आहे. काँग्रेस पक्षाचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनीही त्यांच्या उमेदवारीला हिरवा कंदील दाखवल्याचे समजते. सध्या प्रभागामधून त्यांनी सध्या चाचपणी सुरू केलेली आहे. त्यांच्या समवेत अनेक नेते, युवा नेते सध्या त्यांच्यासोबत या प्रभागामध्ये फिरताना दिसत आहेत. शासनाच्या सर्व योजना तळागाळापर्यंत राबविण्याचा प्रयत्न करणार असल्याचे युवा नेते सद्दाम अत्तार यांनी सांगितले. यानंतर जत नगर परिषदेकडे महाराष्ट्र राज्य सरकारच्या हजारो योजना आहेत, त्या योजना तळागाळापर्यंत पोचत नाहीत. त्यामुळे सातत्याने त्या योजना तळागाळापर्यंत पोचवून प्रभाग क्रमांक 11चा सर्वांगीण विकास करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.